तर हे मनमोहन सिंगांचं नव्हे तर मोदींचं सरकार, वाकड्या नजरेनं पाहणाऱ्यांना चोख प्रत्युत्तर देणार, मंत्री नितेश राणे यांचं हे वक्तव्य समोर येत आहे. नितेश राणेंनी हे वक्तव्य केलंय, हे मनमोहन सिंगांचं नव्हे तर नरेंद्र मोदींचं सरकार आहे, त्यामुळे जे वाकड्या नजरेनं पाहणार त्यांच्यावरती कारवाई होणारच, अशा पद्धतीचा विश्वास नितेश राणे यांनी व्यक्त केला. जम्मू काश्मीरमधल्या पहलगाम या ठिकाणी हा दहशतवादी हल्ला झाला आणि त्यानंतर अशा पद्धतीनं कारवाई भारतानं सुरू केली आहे.
हे काय मनमोहन सिंगजींचं सरकार नाही, हे काय गांधी परिवाराचं केंद्र सरकार नाही, हे आदरणीय मोदीजींचं केंद्र सरकार आहे. आणि दोन हजार चौदा ते आत्तापर्यंत जेव्हा जेव्हा आपल्या देशाकडे कोणीही वाकड्या नजरेने पाहायला प्रयत्न केलेला आहे तेव्हा तेव्हा त्याला चोख प्रत्युत्तर दिलेलं आहे. पाकिस्तानला असा धडा शिकवतील की पाकिस्तानचा कुठला त्यांचा अब्बा पण परत महा आमच्या देशाकडे वाकड्या नजरेने बघणार नाही. भारत म्हटलं तर त्यांचे हात कापतील असं एकदाच सबक आमचं केंद्र सरकार निश्चित पद्धतीने त्यांना शिकवेल.